अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेच्या नियमांमध्ये बदल केलेत. वेगवेगळ्या शुल्काच्या नावाखाली बँका तुमचा खिसा असा कापतात. नवीन ठिकाणी पाणी का साचलं? पालिकेकडे सरकारने अहवाल मागवलाय. कैदीसोबत कराचीचा जेलरही पाकिस्तानातून पळाला. समलैंगिक जोडप्यांवर मद्रास उच्च न्यायालयाने मोठी टिप्पणी केली आहे. सेलिब्रेशनपेक्षा जीवन महत्त्वाचं असं कपिल देव म्हणालेत. मराठी नाट्य परिषदेचे पुरस्कार जाहीर झालेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 6 जून, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ.कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेची. राज्यातील पॉलिटेक्निकच्या प्रवेश प्रक्रियेनंतर आता राज्य सीईटी सेलने अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेच्या नियमांमध्ये मोठे बदल करण्याचा निर्णय घेतलाय. या बदलानुसार आता अभियांत्रिकीच्या प्रवेशासाठी 3 ऐवजी 4 प्रवेशाच्या फेऱ्या होतील. तसेच पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीत विद्यार्थ्यांनी प्राधान्यक्रम दिलेली अनुक्रमे 1, 3 आणि 6 महाविद्यालये त्यांच्यासाठी राखली जातील. तसेच व्यवस्थापन कोट्यातून भरणाऱ्या जागांचे अर्ज सीईटी कक्षाच्या संकेतस्थळावरही उपलब्ध होणार आहेत. हे प्रवेश गुणवत्तेनुसारच भरले जाणार आहेत. याबाबतचा शासन निर्णय लवकरच जाहीर होईल असं उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. अभियांत्रिकीच्या आत्तापर्यंतच्या प्रवेशासाठी सीईटी सेलकडून 3 कॅप फेऱ्यांमध्ये प्रवेश प्रक्रिया पूर्ण केली जात होती. मात्र आता आणखी एक फेरी वाढली जाणार असल्याने यात असंख्य विद्यार्थ्यांना प्रवेशाच्या अधिकाधिक संधी मिळण्याची शक्यता यातून निर्माण झाली आहे. मात्र या फेरी दरम्यानच विद्यार्थ्यांना आपले प्रवेश पूर्ण करावे लागतील. त्यानंतर कोणत्याही सुधारणा फेऱ्या उपलब्ध केल्या जाणार नसल्याचंही या नव्या बदलांमध्ये स्पष्ट केलं जाणार आहे. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयांना आपल्याकडे यंदाच्या शैक्षणिक वर्षात व्यवस्थापन कोट्यातील उपलब्ध जागांची संपूर्ण माहिती संकेतस्थळावर टाकणे संस्थांना बंधनकारक असेल. विद्यार्थी सीईटी कक्षाच्या पोर्टलवरूनही या जागांसाठी अर्ज करू शकतील. तसेच थेट संस्थेकडे जाऊनही हे अर्ज करता येतील. मात्र हे प्रवेश पूर्णपणे गुणवत्तेच्या आधारावर होतील. शुल्क नियामक प्राधिकरणाच्या निर्देशानुसार या विद्यार्थ्यांकडून नियमित शुल्काच्या तिप्पट शुल्क आणि NRI विद्यार्थ्यांकडून नियमित शुल्काच्या 5 पट शुल्क आकारण्याची मुभा संस्थांना असणार आहे. तसेच NRI कोट्यातून प्रवेश घेताना विद्यार्थ्यांना आयकर विभागाचं प्रमाणपत्र सादर करायचं आहे. पाल्य पालक कायद्यानुसारच हे प्रवेश भरले जाणार असून त्याची काटेकोर अंमलबजावणी होणार असल्याचंही उच्च व तंत्रशिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केलं.
अभियांत्रिकीच्या प्रवेश प्रक्रियेत दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या फेरीसाठी पात्र उमेदवारांना पुन्हा एकदा ऑनलाईन प्राधान्यक्रम भरण्याची किंवा त्यात बदल करण्याची मुभा मिळेल. तसेच पहिल्या फेरीत मिळालेले पर्याय पुढील फेऱ्यांमध्ये वगळता येणार असल्याची माहिती देण्यात आली. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बँकांच्या वेगवेगळ्या शुल्कांची. आजच्या काळात बँकिंग आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनलाय, परंतु तुम्ही कधी लक्षात घेतलंय का की बँका अनेक प्रकारच्या लहान शुल्काच्या नावाखाली तुमच्या खिशातून पैसे कसे कापतात? जर तुम्ही वारंवार ATM मधून पैसे काढत असाल तर ही सवय महागात पडू शकते. महानगरांमध्ये महिन्यातून 3 वेळा आणि नॉन मेट्रो शहरांमध्ये 5 वेळा ATM मधून पैसे काढणे मोफत आहे, परंतु त्यानंतर प्रत्येक व्यवहारावर रुपये 20 अधिक GST पर्यंत शुल्क आकारलं जातं. मर्यादा ओलांडल्यास तुमच्या बँकेच्या ATM मधून देखील हा शुल्क आकारला जाऊ शकतो. प्रत्येक बँक आपल्या ग्राहकांकडून त्यांच्या खात्यात एक निश्चित किमान शिल्लक ठेवण्याची अपेक्षा करते. ही रक्कम 500 ते 10,000 रुपयांपर्यंत असू शकते. जर तुमची शिल्लक यापेक्षा कमी झाली तर बँक दरमहा 100 ते 600 रुपयांचा दंड कापू शकते. जेव्हा तुम्ही खाते उघडता तेव्हा तुम्हाला डेबिट कार्ड मिळतं. यासाठी दरवर्षी 100 ते 500 रुपये शुल्क आकारलं जातं. जर कार्ड हरवलं आणि तुम्ही नवीन ऑर्डर केलं तर तुम्हाला वेगळं शुल्क भरावं लागेल. बँका तुम्हाला प्रत्येक व्यवहाराची माहिती SMSद्वारे पाठवतात, ज्यासाठी काही बँका वार्षिक 15 ते 100 रुपये SMS शुल्क आकारतात. जर तुम्ही एखाद्याला चेक दिला आणि खात्यात पुरेसे पैसे नसतील तर तो चेक बाउन्स होतो. यासाठी बँक 300 ते 700 रुपये आकारते. हा कायदेशीररित्या गुन्हा देखील मानला जातो. काही बँका महिन्यातून मर्यादित वेळाच मोफत रोख रक्कम जमा करण्याची किंवा काढण्याची सुविधा देतात. जर तुम्ही मर्यादेपेक्षा जास्त रक्कम जमा केली किंवा काढली तर प्रतिव्यवहार 150 रुपयांपर्यंत शुल्क आकारलं जाऊ शकतं. काही बँका NEFT, RTGS आणि IMPS सारख्या व्यवहारांसाठी देखील शुल्क आकारतात. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुंबई महानगरपालिकेची. मुंबईत 26 मे रोजी झालेल्या मुसळधार पावसात अनेक नव्या ठिकाणी पाणी साचलं होतं. कधी नव्हे तो मंत्रालय परिसरही जलमय झाला होता. याची गंभीर दखल राज्य सरकारने घेतली आहे. नवीन ठिकाणी हे पाणी का तुंबलं याचा अहवाल सादर करण्याचे निर्देश महापालिका प्रशासनाला दिलेत. याबाबत पर्जन्य जलवाहिनी विभाग अहवाल देणार असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली. यंदा मान्सून सरासरी वेळेपेक्षा आधी दाखल झालाय. मे महिन्यात मुंबईच्या इतिहासातील हा सर्वाधिक पाऊस ठरला. दक्षिण मुंबईत कुलाबा येथे 135.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शहरात मे महिन्यात इतका जास्त पाऊस 100 वर्षांपूर्वी पडला होता.
पावसासाठी सज्ज असल्याचा दावा करणाऱ्या पालिका प्रशासनाची या पावसामुळे पोलखोल झाली. यापूर्वी कधीही पाणी न तुंबलेल्या ठिकाणीही पाणी साचलं होतं. दक्षिण मुंबईतील कुलाबा आणि फोर्ट भागातील बरेच रस्ते जलमय झाले होते. Horniman circle, reserve bank, GPO परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी भरलं होतं. VIP परिसर असलेल्या मंत्रालय परिसरात देखील रस्ते जलमय झाले होते. याची गंभीर दखल घेऊन राज्य सरकारने समाधानकारक नालेसफाई होऊनही नवीन परिसरात पाणी का साचलं याची विचारणा पालिका प्रशासनाला केली आहे. पालिकेचा पर्जन्य जलवाहिनी विभाग याचा अभ्यास करणार आहे. पाणी तुंबण्याची कारणे शोधणार आहे. नालेसफाई, उपसा पंपांची व्यवस्था यासह पाणी तुंबण्याची कारणे आणि या ठिकाणी पुन्हा पाणी साचू नये यासाठी करावयाच्या उपाययोजनांचा अंतर्भाव असलेला अहवाल हा विभाग राज्य सरकारला लवकरच सादर करणार आहे, अशी माहिती पालिकेच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पाकिस्तानातील. कराचीमध्ये झालेल्या भूकंपानंतर कराचीच्या मालीर तुरुंगाच्या भिंतींना भेगा पडल्याचा फायदा घेऊन कैदी पळून गेला. मात्र ही घटना संगनमतातून घडल्याचं समोर आलंय. यानंतर सिंध तुरुंग मंत्री अली हसन झरदारी यांनी मालीर तुरुंगाचे हेड कॉन्स्टेबल रशीद चिंगारी यांना अटक करण्याचे आदेश दिलेत. कैद्यांना पळून जाण्यास मदत करणारा रशीद चिंगारीही रात्री उशिरा पळून गेला. तो सापडला नाही. तुरुंग अधिकाऱ्यांविरुद्ध चौकशीचे आदेश देण्यात आल्यामुळे खळबळ उडाली आहे. मिलर तुरुंगातील अनेक अधिकाऱ्यांचा यात सहभाग असण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मद्रास उच्च न्यायालयाच्या एका निर्णयाची. मद्रास उच्च न्यायालयाने समलैंगिक जोडप्यांना एकत्र राहण्याची आणि कुटुंब स्थापन करण्याची परवानगी दिली आहे. न्यायमूर्ती GR Swaminathan आणि V Lakshmi Narayanan यांच्या खंडपीठाने म्हटलं आहे की कुटुंबाच्या पायासाठी विवाह हा एकमेव आधार नाही. समलैंगिक समुदायाचे सदस्य निवडलेले कुटुंब या तत्वाखाली कायदेशीर कुटुंब एकक तयार करू शकतात. 25 वर्षीय महिलेने आणि तिच्या महिला जोडीदाराने दाखल केलेल्या हेबियस कॉर्पस याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने ही टिप्पणी केली. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाने 18 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर IPLमध्ये विजेतेपदावर नाव कोरलं. आपल्या लाडक्या क्रिकेटपटूंचे दर्शन घेण्यासाठी M Chinnaswamy stadium बाहेर अलोट गर्दी उसळली. यामध्ये 11 जणांचा मृत्यू झाला आणि 33 जण जखमी झाले. यावर भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार कपिल देव यांनी आपलं मत व्यक्त करताना म्हटलं की विजेतेपदाच्या सेलिब्रेशन जल्लोषापेक्षा जीवन खूप महत्त्वाचं आहे. बंगळुरूमध्ये घडलं ते वाईट होतं. भविष्यात योग्य ती खबरदारी घ्यायला हवी. आता भारतामध्ये व्हिक्टरी सेलिब्रेशनचे आयोजन करण्यात येईल तेव्हा क्रिकेटप्रेमींनी सावध राहण्याची आवश्यकता आहे. माणसांकडून चुका होतात, त्यामुळे याआधीच पावले उचलायला हवीत.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पुरस्कारांची. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे पुरस्कार जाहीर करण्यात आलेत. यावेळी ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी आणि ज्येष्ठ अभिनेते सुरेश साखवळकर यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. हा पुरस्कार वितरण समारंभ शनिवार म्हणजेच 14 जूनला दुपारी 4 वाजता माटुंगा येथील यशवंत नाट्य मंदिरात पार पडणार आहे. हा सोहळा महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या अध्यक्षतेखाली तसंच उद्योगमंत्री तथा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वस्त उदय सामंत, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे तहहयात विश्वस्त शशी प्रभू, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वस्त मोहन जोशी, अशोक हांडे यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. प्रतिवर्षी नाटककार गोविंद बल्लाळ देवल यांच्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ हा पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात येतो. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.